नमस्कार, मी Dr. Shilpa Chitnis Joshi. मी स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ आहे. मैत्रिणींनो नावाची व्हिडिओ सिरीज आम्ही बनवत आहोत सध्या. त्यातला आजचा विषय आहे menstrual cup. Menstrual cup हा बऱ्यापैकी चर्चेतला आणि थोडाफार वादग्रस्त विषय गेले काही वर्ष आहे आणि त्याबद्दल सारखी चर्चा सोशल मीडियावर होत असते. तर ह्या बाबतीत कसं झालं आहे की कुठलीही गोष्ट 100% परफेक्टच असायला पाहिजे आणि त्याचे सगळे चांगलेच परिणाम व्हायला पाहिजेत असं कधीकधी आपल्याला वाटतं, पण ते तसं नसतं. तर आपल्याला कुठलीही गोष्ट स्वीकारण्यापूर्वी त्याचे पूर्ण सगळ्या बाजूनी त्याचा विचार करून ती गोष्ट स्वीकारावी. म्हणजे त्याच्या बाबतीतले जे काही थोडेफार वाईट परिणाम असू शकतात त्याची पण आपल्याला कल्पना असायला हवी असं मला वाटतं. तर Menstrual cup म्हणजे पाळीच्या वेळी मुली जे सॅनिटरी पॅड्स वापरतात त्याच्याऐवजी त्यांना योनिमार्गात सरकवता येणारा हा एक कप असतो, त्याला Menstrual cup म्हणतात. आपल्या देशात काही मागास भाग जे आहेत की जिथे बऱ्याचशा सोयी अजून पोहोचलेल्या नाही आहेत, तिथे पाळीच्या दिवसात मुली अगदी नको नको त्या गोष्टी वापरतात. घाणेरडं कापड किंवा कधीकधी तर वाळू, पानं वगैरे अशा गोष्टी वापरल्या जातात, ज्यामुळे त्यांना जननसंस्थेचे खूप गंभीर आजार होऊ शकतात. सो अशा ज्या परिस्थितीत Menstrual cup जेव्हा आपल्या इथे उपलब्ध झाला तेव्हा हे एक वरदानच म्हणावं लागेल. कारण ह्या मुलींची शाळा सुटायची, जेव्हा मुली मोठ्या व्हायच्या आणि त्यांची पाळी सुरू व्हायची तेव्हा पहिली गोष्ट पालक हे करायचे की त्यांना शाळेतनं काढून घ्यायचे, कारण पाळीच्या दिवसात कुठलीही सोय, कुठलेही चांगल्या स्वच्छतागृहाच्या व्यवस्था किंवा कुठल्याही बाकीच्या सोयी या शाळांमध्ये नव्हत्या. तर Menstrual cup आल्यापासून ह्या बाबतीत बऱ्यापैकी क्रांती घडली असंच म्हणावं लागेल. पण अजून अर्थात ही गोष्ट पूर्ण देशादेशाच्या कोपऱ्यात पोहोचली असं मला वाटत नाही. त्यामुळे Menstrual cup ही अतिशय चांगली गोष्ट आहे, ज्यामुळे पर्यावरणाचं नुकसान खूप आपण टाळू शकतो. कारण सॅनिटरी पॅडची विल्हेवाट हा खूप मोठा विषय आहे पर्यावरणाच्या दृष्टीने आणि तो बऱ्यापैकी आपण Menstrual cup वापरून ही समस्या आपली सोपी होऊ शकते. पण एक दुसरी बाजू पण ह्या Menstrual कपला आहे, ती पण आपण जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. हल्लीच्या काळात गेले काही वर्ष मुलींची पाळी लवकर सुरू होतीये, त्यामुळे अक्षरशः 10-11 वर्षाच्या मुलींनासुद्धा पाळी सुरू होण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. तर ह्या मुलींमध्ये त्यांच्या वयामुळे खूप जास्त अपरिपक्वता असते किंवा त्यांना तेवढी समज नसते की या बाबतीत कशी काळजी घ्यायची. तर अशा खूप लहान मुलींना आपण Menstrual cup वापरायला दिले तर त्याचं काहीतरी वाईट परिणाम थोडे होऊ शकतात याची आपल्याला जाणीव असायला हवी. तर 13-14 वर्षाच्या मुलींना बऱ्याच वेळा Menstrual cup वापरायचा असतो, त्यांच्या आया त्यांना घेऊन येतात आमच्याकडे आणि त्या मुलींचा हट्ट असतो, पण आईला थोडी भीती वाटत असते. तर ही भीती अगदीच अवास्तव नाही आहे असं मला वाटतं.
Menstrual कपचं कसं आहे की दर 6 ते 8 तासांनी तो काढून व्यवस्थित साबणाने धुवून परत इन्सर्ट केला गेला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा Menstrual cup ही इतकी सोयीची गोष्ट असते की या छोट्या मुली ज्या आहेत त्या त्यांच्या खेळण्याच्या नादात किंवा शाळेच्या नादात विसरून जाऊ शकतात. आणि मेन्स्ट्रुएशनमध्ये म्हणजे पाळीच्या वेळी जे रक्त असतं ते अशुद्ध नसतं, पण ते खूप कुठलेही जंतू त्याच्यामध्ये खूप सहज पोषले जाऊ शकतात. त्यामुळे कुठल्याही जीवजंतूंना खूप जास्त चांगली वाढ होण्याकरता पाळीचं रक्त हे पोषक असू शकतं. त्यामुळे अशा वेळी जर का ह्या मुलींनी Menstrual cup वेळेवर धुणे किंवा वेळेवर बदलणे हे केलं नाही तर ह्याच्यामध्ये खूप वाईट प्रकारचे जंतुसंसर्ग होऊ शकतात. आणि अशा केसेस आम्ही बघतो आहे की Menstrual कपची योग्य काळजी न घेतल्यामुळे वेगवेगळे संसर्ग होऊ शकतात आणि हे संसर्गांचे उपचार करणं खूप अवघड होऊन बसतं, कारण हे असे निर्ढावलेले जीवजंतू असू शकतात. त्यामुळे हा एक प्रकार असू शकतो. या लहान मुलींच्या असमंजस किंवा अपरिपक्व असेपर्यंत त्यांना Menstrual cup द्यावेत का नाही हा सर्वात महत्त्वाचा संभ्रम सध्याच्या काळात आहे. कधीकधी हे Menstrual cup अडकून बसतात जे निघत नाहीत, कधीकधी योनिमार्गात जखमा झालेल्या दिसतात. एका गायनेकॉलॉजिस्टकडूनच कळलेली अशी पण गोष्ट आहे की अंगावरून पांढरं जे जातं किंवा पांढरा द्राव असतो तो जास्त होतोय म्हणून एका स्त्रीनी Menstrual cup वापरायला सुरुवात केली आणि हा पेशंटला मधुमेह होता आणि याचे अतिशय गंभीर परिणाम त्या पेशंटमध्ये तिला भोगायला लागले. सो कुठलीही गोष्ट चांगली आहे पण ती 100% जणींना 100% वेळा चांगली असेल असं नाही. त्यामुळे Menstrual cup वापरताना या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. Menstrual cup वापरून झाल्यानंतर पाळीनंतर तो 10 मिनिटं पाण्यात उकळून अतिशय सुरक्षित जागी स्टराईल कंटेनरमध्ये म्हणजे जंतू अजिबात नसलेल्या डब्यात ठेवणं अपेक्षित आहे. तर आता हे जी उकळायची प्रोसिजर आहे, आपल्या समाजात पाळीबद्दल इतके विचित्र गैरसमज आहेत आणि इतक्या अंधश्रद्धा आहेत की हा पाळीचा कप उकळून देणे आणि त्याच्यामध्ये तो नीट ठेवला जाणे, नीट सांभाळून ठेवला जाणे या गोष्टीसुद्धा होतील का? जेव्हा तो बाहेर काढून स्वच्छ करून परत घालायची वेळ येते तेव्हा स्वच्छतागृहांची सोय असेल का, त्याच्यात पाण्याची सोय असेल का, किंवा तो काढताना किंवा घालताना समजा काही त्याच्यात गळती झाली तर होणारा त्रास कसा काय हँडल करायचा, ह्या बऱ्याच बाबतीतल्या अजून काही समस्या आहेत ज्याचा पुरेसा विचार केला गेलेला नाही असं मला वाटतं. सो मला असं वाटतं की 18 वर्षाच्या मुलींसाठी हा उपाय अगदीच चांगला आहे Menstrual कपचा आणि सर्वात जास्त एक मूल झालेल्या स्त्रीसाठी हा अतिशय उत्तम उपाय ठरू शकतो असं मला वाटतं.
दुसरं एक असं असतं की बऱ्याच वेळा आम्ही जेव्हा वंध्यत्वाच्या केसेस बघतो तेव्हा त्याच्यामध्ये ट्युबल ब्लॉक म्हणजे गर्भनलिका ब्लॉक असणं हा आम्हाला प्रॉब्लेम दिसून येतो. तर हा ब्लॉक होण्यासाठी जो जंतू संसर्ग असतो तो योनिमार्गात कुठून गेला हे आम्हाला बऱ्याच वेळा शोधूनही सापडत नाही. तो इतकी नाजूक असते गर्भनलिका की सहजच कुठलाही जंतू संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे आत्ता चुकीच्या पद्धतीने Menstrual cup वापरणाऱ्या मुलींना याच्यामध्ये संसर्ग होऊन पुढे कधीतरी हा गर्भनलिका त्यांच्या डॅमेज होतील की काय किंवा त्याला काही हानी पोचेल की काय आणि वंध्यत्वाचे तर प्रॉब्लेम्स येणार नाहीत ना, अशी सुद्धा एक शंका मनात डोकावून जाते. अर्थात यासाठी बराच संशोधन करायची गरज आहे या विषयांवर. पण Menstrual cup ही अतिशय चांगली गोष्ट आहे. फक्त ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो मुलींनी आणि महिलांनी वापरावा आणि त्याची योग्य ती काळजी घेणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.